नमस्कार मित्रांनो, मुंबई शहरातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासाठी आनंदाची बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मुंबईमध्ये दणदणीत विजय. निवडणुका निकाल होण्याच्या अगोदरच ठाकरेंनी मुंबईतील वेगवेगळ्या प्रभागामध्ये खाती खोलली. ठाकरेंच्या विजयाने मुंबईमध्ये जल्लोष, गुलाल उधळत ठाकरेंनी केला जल्लोष. मुंबईतील सगळ्यात मोठी खबरबात फक्त आपल्या चॅनलवरती. सविस्तर बातमी बघून घेऊया. मुंबईमध्ये ठाकरेंचा बुलंद आवाज अखेर पुढे, तर शिंदे सेना भारतीय जनता पार्टीचा निवडणुका होण्याआधीच झालाय दारुण पराभव. सविस्तर बातमी आता आपण जाणून घेऊया. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अटीतटीच्या भागावरती येऊन पोहोचले असतानाच मुंबई महानगरपालिका आता मात्र शिंदेच्या भाजपच्या हातातून हळूहळू निघून चालल्याचं चित्र मुंबईमध्ये दिसू लागलं आहे. जिकडे एक एक नगरसेवक महत्त्वाचा असतानाच मुंबईमध्ये त्यांच्या त्यांच्या उमेदवारांनी अखेर फॉर्म लेट भरल्यामुळे अखेर त्यांच्या फॉर्मला बाद करण्यात आलेला आहे. इकडे मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे एक एक नगरसेवक आत्ताच निवडून आल्याचं मुंबईतील चित्र जवळजवळ स्पष्ट दिसू लागलं आहे. मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधूंनी अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे. मराठी माणूस विरोधात भारतीय जनता पार्टी असा या लढतीचा नवीनच सामना मुंबईमध्ये सुरू होतोय. या सगळ्या राजकीय स्थैर्यामुळे मुंबई महानगरपालिकेचं राज्याच्या राजकारणावरती याचा खूप मोठा परिणाम आगामी काळामध्ये पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शिंदे सेना यांच्यामध्ये जबरदस्त लढत मुंबईमध्ये होऊ घातली आहे. दुसरीकडे भाजपा आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्येच अतिशय मोठे सामने मुंबईमध्ये पाहायला मिळू लागले आहेत. एकंदरीत हे चित्र स्पष्ट झालं असून राज्याच्या राजकारणावरती ठाकरेंचा वर्चस्व कसं आहे हे आपल्याला आता समजून येईलच. मुंबईत महायुतीला मतदानापूर्वीच धक्के बसले असून दोन मोठे पराभव त्यांचे आताच झाले आहेत. तर उद्धव ठाकरेंसह मनसेचा विजय झाल्याचं चित्र मुंबईतून दिसून येत आहे. नेमकी काय आहे बातमी, पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची अखेरची तारीख उलटून 24 तास होत नाही तोवर महायुतीला दोन धक्के बसलेले आहेत. यातील एका ठिकाणी मनसेचा लाभ होऊ शकतो, तर उद्धव ठाकरेंना एक विजय होणार आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा कालचा शेवटचा दिवस होता. यानंतर आज अर्जाची छाननी सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. मुंबई महापालिकेतील दोन प्रभागांमध्ये भाजप आणि शिंदे सेनेचे उमेदवार बाद झाले आहेत. त्यामुळे मतदान होण्याआधीच दोन प्रभागातून महायुती स्पर्धेतून बाद झाली आहे. मुंबईतील प्रभाग क्रमांक 211 आणि 212मध्ये महायुतीचे उमेदवार रिंगणात नाहीत, त्यांचे आता अर्ज बाद झालेले आहेत.
मुंबईतील प्रभाग क्रमांक 211 महायुतीत शिंदे सेनेला सुटला होता. कागदपत्रांची पूर्तता न केल्याने शिंदे सेनेच्या उमेदवाराचा अर्ज स्वीकारला गेला नाही. तर प्रभाग क्रमांक 212मध्ये भाजप उमेदवार मंदाकिनी खामकर यांचा उमेदवारी अर्ज देखील स्वीकारला गेला नव्हता. एबी फॉर्म मिळाल्यानंतर खामकर अर्ज दाखल करण्यासाठी कार्यालयात 15 मिनिटं उशिरा पोहोचल्या, त्यामुळे त्यांचा अर्ज स्वीकारला गेला नाही. प्रभाग क्रमांक 211 आणि 212मध्ये शिंदे सेना आणि भाजपला निवडणुकीच्या आकारातच ते आता नाहीत. त्यामुळे या प्रभागात महायुतीला जबरदस्त धक्का बसल्याचं चित्र या सगळ्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतंय. प्रभाग क्रमांक 212मध्ये उद्धव ठाकरे बंधूंच्या युतीकडून मनसेच्या श्रावणी हळदणकर निवडणूक लढत आहेत. त्यांच्यासमोर अखिल भारतीय सेनेच्या गीता गवळी यांचं आव्हान आहे. मात्र या भागात ठाकरे बंधूंची ताकद जबरदस्त असल्यामुळे हळदणकर यांचा विजय आता झाल्याचं तिथे जल्लोष सुरू आहे. त्यामुळे मनसे प्रभाग क्रमांक 212मधून खातं उघडण्याची शक्यता असून उद्धव ठाकरे यांचा देखील विजय होणार आहे. मुंबई दोन प्रभागामध्ये धक्का बसलेल्या भाजपनं कल्याण डोंबिवली महापालिकेत खातं खोललं असलं तरी मुंबईतील दोन जागा महायुतीनं गमावल्यामुळे मुंबई महापालिका हातातून जाणार का हे आता याकडे लक्ष लागलंय. मात्र ठाकरेंनी या दोन जागा खूप महत्त्वाची असल्याचं या निवडणुकीमध्ये सरळ सरळ स्पष्ट म्हटलंय. मुंबई महापालिकेवरती सत्ता स्थापन करण्यासाठी एक एक नगरसेवक महत्त्वाचा असतो आणि अशातच या दोन नगरसेवकांच्या जर अर्ज बाद होत असतील तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी खळबळ उडून भाजपला, शिंदेसेनेला जबरदस्त तडाखा मुंबईत बसेल असं चित्र आहे. आगामी काळामध्ये मुंबईच्या राजकारणात अजून कुणाचे अर्ज बाद होतील लवकरच समजेल. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरे मनसेचा एक एक उमेदवार जिंकल्यातच जमा असल्याचं मुंबईतून समोर चित्र येत आहे. यावरती आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? मुंबई महापालिका ठाकरे बंधूंच्या ताब्यात येईल याबद्दल आपल्या मनातील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.